महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी न्यूज पोलखोलमध्ये सुवर्ण संधी. नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, नांदगाव आणि त्र्यंबकेश्वर या संपूर्ण तालुक्यात प्रतिनिधी नेमणे आहे. तर इच्छुकांनी 9922226778 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला सध्याचा फोटो आणि माहिती पाठवावी. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9922226778. धन्यवाद. मुंबईमधील साखळी बॉम्बस्फोटमधील प्रमुख आरोपी अबू सालेमला आज पहाटे नाशिक रोड कारागृहातून रेल्वेनं दिल्ली येथे नेण्यात आलं. यावेळी नाशिक रोड कारागृह ते रेल्वे स्थानक दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुंबईमध्ये 1983 साली साखळी बॉम्बस्फोट झाला होता. अनेक निष्पाप लोक यामध्ये मृत्युमुखी पडले होते. या घटनेनं सर्व देश हादरला होता. मुंबई पोलिसांनी यातील प्रमुख आरोपी अबू सालेमला शोधून काढलं. तपासामध्ये अबू सालेम हाच या बॉम्बस्फोटचा प्रमुख आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्याचबरोबर मुंबईमधील सिनेसृष्टीतील मोठमोठ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना धमक्या देऊन खंडणी उकळत असे. यामध्ये अनेक लोकांना त्यानं जीवे ठार मारल्यामुळे त्यावर गुन्हे दाखल आहेत. यातील मुंबई बॉम्बस्फोटामध्ये आणि इतर गुन्ह्यामध्ये न्यायालयानं त्याला कठोर शिक्षा सुनावली आहे, तर काही गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत. यापूर्वी तो तळोजा कारागृहामध्ये होता. त्याला काही दिवसांपूर्वी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात हलवण्यात आलं होतं. मुंबई येथील विशेष पोलीस पथकाने आज पहाटे 3 वाजेला गाडी क्रमांक 1057 CST ते अमृतसर या गाडीनं नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून अबू सालेमला मोठ्या बंदोबस्तामध्ये दिल्ली येथे न्यायालय कामासाठी नेण्यात आलं. यावेळी कारागृह ते रेल्वे स्थानक दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.